सुस्वागतम. पी एम श्री आदर्श प्राथमिक केंद्र शाळा कान्हे, तालुका मावळ, जिल्हा पुणे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थ्यांचा प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम करण्याच्या भूमिकेतून ज्ञानरचनावाद, विविध शालेय उपक्रम, शासकीय योजना आणि सातत्यपूर्ण सर्वांकष मूल्यमापनातून विद्यार्थ्यांची जडणघडण करणाऱ्या या शाळेने शासनाच्या आव्हानाला साथ देत जिल्हा व तालुकास्तरीय गडकिल्ले स्पर्धेअंतर्गत शाळेमध्ये किल्ले शिवनेरी गडाची प्रतिकृती निर्माण केली आहे. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान किल्ले शिवनेरी गड हा प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात जुन्नर शहराजवळ पुण्यापासून एकशे पाच किलोमीटर अंतरावर आहे. भारत सरकारने या किल्ल्याला सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. या किल्ल्यावर तब्बल सात विविध दरवाजे असून शिवाई देवीचे मंदिर, जिजाबाई व बालशिवाजी यांचे प्रतिकृती शिल्प आहे. एकंदरीत या किल्ल्याचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आहे. शिवरायांचे जन्मस्थळ, शिवाई देवीचे मंदिर, सात दरवाजे, कडेलोट पॉइंट, गंगा जमुना पाण्याच्या टाक्या, अंबरखाना या विविध वैशिष्ट्यांनी दिमाखात उभा असलेला हा शिवनेरी गड महाराष्ट्राच्या देदीप्यमान इतिहासाची साक्ष देतो. विद्यार्थ्यांना श्री शिवछत्रपतींचे कार्य जवळूनच समजावे या भूमिकेतून शाळेने इयत्ता चौथीच्या वर्गात महाराजांचा बालपणापासूनचा काळ ते स्वराज्य स्थापनेपासूनच्या अखेरच्या क्षणापर्यंतचे केलेले महान कार्य चित्र माहितीपटाच्या स्वरूपात मुलांना अतिशय साध्या सोप्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये शिवकालीन ऐतिहासिक संदर्भ ग्रंथांची विविध साहित्यांची उपलब्धी करून मुलांना वाचनास प्रोत्साहित केले जात आहे. ग्रुप ग्रामपंचायत कान्हे नायगाव मार्फत लवकरच शिवरायांच्या देदीप्यमान कार्याची साक्ष देणारा अश्वारूढ पुतळा उभारण्याचे काम लवकरच पूर्णत्वास येणार आहे. ही नक्कीच गावासाठी व शाळेसाठी गौरवास्पद बाब आहे. इतिहासाची साक्ष देणाऱ्या पारंपरिक नाण्यांचे प्रदर्शन गावाच्या माध्यमातून भरवण्यात आले. कान्हे ग्रामपंचायत अंतर्गत दरवर्षी गणेशोत्सवामध्ये किल्ले बनवणे स्पर्धेचे आयोजन केले जाते. यात उत्कृष्ट किल्ले बनवणाऱ्या परिवारास सन्मानित केले जाते. इतिहासाची आठवण, प्रेरणा, वारसा जतन करण्याच्या भूमिकेतून शाळेने विविध साहसी खेळ व लुप्त होणाऱ्या कलाविष्कारांचे संवर्धन या अंतर्गत कुस्त्यांचे प्रदर्शन, दांडपट्टा व तलवारबाजी, लाठीकाठीचे प्रदर्शन समेत पोवाडा गायन सादरीकरणातून इतिहासाच्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न केला. झालेत बहु होतील बहु परितो यास महा या उक्तीप्रमाणे शिवरायांचे जीवनचरित्र आणि विविध सर्वसमावेशक बाबी विद्यार्थ्यांना जवळून उमगाव्यात, समजाव्यात आणि त्यातून एक परिपूर्ण भावी पिढी घडावी या भूमिकेतून शासनाने राबवलेला हा उपक्रम किती कौतुकास्पद आहे याची जाणीव हे सारं काही राबविताना झाली. नक्कीच हा उपक्रम विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि एकंदरीत समाजाला एक दिशादर्शक ठरेल यात यत्किंचितही शंका नाही. धन्यवाद.